सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आमदार किसन कथोरे यांची बदनामी करणाऱ्या नारायण गोंधळीवर गुन्हा दाखल. ठाणे जिल्हा व्ही आय पी ग्रुपवर लोकसभा निवडणुकीत मुरबाड आमदार किसन कथोरे यांच्या बाबतीत चोर तर चोर वरून शिरजोर असा अद्यार आमदार होणे नाही अशा आशयाचे पोस्ट व्हायरल करून आमदार कथोरे यांच्या बाबतीत मानहानीकारक व अपमानास्पद आक्षेपार्ह पोस्ट समाज माध्यमातून प्रसारित केली आहे. ग्रुपवरील नारायण गोंधळी यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी ग्रुप ॲडमिन अण्णा साळवे यांच्यासह नगरपंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, निलेश गायकर, रवींद्र देसले व इतर यांनी मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.